नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the mind master या आपल्या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जीवनाचे खरे रक्षण ते म्हणजे आपले शिक्षण. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो अभ्यास करणार आहोत तो म्हणजे पावकी. जुन्या विद्यार्थ्यांना पावकीचे पाढे शिकवले जायचे. आता आपण जर पाहिले तर सध्याच्या विद्यार्थ्यांनाही पावकी शिकवली जात नाही, पण नवीन विद्यार्थ्यांना, सध्याच्या पिढीला पावकीचे पाढे माहीत असावे म्हणून आपण हा प्रयत्न करत आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूया पावकी. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पावकी. तर पाहूया. एक पाव पाव, दोन पाव अर्धा, तीन पाव पाऊण, चार पाव एक, पाच पाव सव्वा, सहा पाव दीड, सात पाव पावणे दोन, आठ पाव दोन, नऊ पाव सव्वा दोन, दहा पाव अडीच, अकरा पाव पावणे तीन, बारा पाव तीन, तेरा पाव सव्वा तीन, चौदा पाव साडेतीन, पंधरा पाव पावणे चार, सोळा पाव चार, सतरा पाव सव्वा चार, अठरा पाव साडेचार, एकोणीस पाव पावणे पाच, वीस पाव पाच, एकवीस पाव सव्वा पाच, बावीस पाव साडेपाच, तेवीस पाव पावणे सहा, चोवीस पाव सहा, पंचवीस पाव सव्वा सहा, सव्वीस पाव साडेसहा, सत्तावीस पाव पावणे सात, अठ्ठावीस पाव सात, एकोणतीस पाव सव्वा सात, तीस पाव साडेसात, एकतीस पाव पावणे आठ, बत्तीस पाव आठ, तेहतीस पाव सव्वा आठ, चौतीस पाव साडेआठ, पस्तीस पाव पावणे नऊ, छत्तीस पाव नऊ, सदतीस पाव सव्वा नऊ, अडतीस पाव साडेनऊ, एकोणचाळीस पाव पावणे दहा, चाळीस पाव दहा, एक्केचाळीस पाव सव्वा दहा, बेचाळीस पाव साडे दहा, त्रेचाळीस पाव पावणे अकरा, चव्वेचाळीस पाव अकरा, पंचेचाळीस पाव सव्वा अकरा, सेहेचाळीस पाव साडे अकरा, सत्तेचाळीस पाव पावणे बारा, अठ्ठेचाळीस पाव बारा, एकोणपन्नास पाव सव्वा बारा, पन्नास पाव साडेबारा, एकावन्न पाव पावणे तेरा, बावन्न पाव तेरा, त्रेपन्न पाव सव्वा तेरा, चोपन्न पाव साडे तेरा, पंचावन्न पाव पावणे चौदा, छप्पन पाव चौदा, सत्तावन्न पाव सव्वा चौदा, अठ्ठावन्न पाव साडे चौदा, एकोणसाठ पाव पावणे पंधरा, साठ पाव पंधरा, एकसष्ट पाव सव्वा पंधरा, बासष्ट पाव साडे पंधरा, त्रेसष्ट पाव पावणे सोळा, चौसष्ट पाव सोळा, पासष्ट पाव सव्वा सोळा, सहासष्ट पाव साडे सोळा, सदुसष्ट पाव पावणे सतरा, अडुसष्ट पाव सतरा, एकोणसत्तर पाव सव्वा सतरा, सत्तर पाव साडे सतरा, एकाहत्तर पाव पावणे अठरा, बहात्तर पाव अठरा, त्र्याहत्तर पाव सव्वा अठरा, चौऱ्याहत्तर पाव साडे अठरा, पंच्याहत्तर पाव पावणे एकोणीस, शहात्तर पाव एकोणीस, सत्याहत्तर पाव सव्वा एकोणीस, अठ्ठ्याहत्तर पाव साडे एकोणीस, एकोणऐंशी पाव पावणे वीस, ऐंशी पाव वीस, एक्क्याऐंशी पाव सव्वा एकवीस, बावीस पाव साडे साडे वीस, त्र्याऐंशी पाव पावणे एकवीस, चौऱ्याऐंशी पाव एकवीस, पंच्याऐंशी पाव सव्वा एकवीस, शहाऐंशी पाव साडे एकवीस, सत्याऐंशी पाव पावणे बावीस, अठ्ठ्याऐंशी पाव बावीस, एकोणनव्वद पाव सव्वा बावीस, नव्वद पाव साडे बावीस, एक्क्याण्णव पाव पावणे तेवीस, ब्याण्णव पाव तेवीस, त्र्याण्णव पाव सव्वा तेवीस, चौऱ्याण्णव पाव साडे तेवीस, पंच्याण्णव पाव पावणे चोवीस, शहाण्णव पाव चोवीस, सत्त्याण्णव पाव सव्वा चोवीस, अठ्ठ्याण्णव पाव साडे चोवीस, नव्याण्णव पाव पावणे पंचवीस, शंभर पाव पंचवीस. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आजचे पावकीचे पाढे नक्कीच आवडले असतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.